नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao. मी जो हा चण्याचा प्लॉट दाखवत आहे हा मौजा कोहळा, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावतीमधील अनिल भाऊ, श्री अनिल भाऊ उमरे यांचं शेत असून हा चण्याचा प्लॉट पूर्ण माझ्या मार्गदर्शनाखाली मी अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे आणलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या चण्याला फक्त मी 2 फवारणीचं औषध दिलं होतं आणि आपण बघू शकता कशा प्रकारचा हा 6 एकरावरील चण्याचं क्षेत्र असून कशा प्रकारचे गाठ्या अवस्थेमध्ये चणा आलेला आहे. मित्रांनो, प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे हा एक माझा उद्देश आहे. आपण बघू शकता कशा प्रकारचे गाठे पकडलेले आहे, काही फुलं अवस्थेमध्ये आहे आणि आपण खूप चांगल्या प्रकारे हा चणा आलेला आहे. मित्रांनो, कुठेच ह्या चणा पिकामध्ये मररोग वगैरे कुठेच नाही. एक दुक्कट झाड आढळला आहे पण असं मररोग म्हणून कुठेच नाही. आणि बघू शकता कशा प्रकारचे मी आपणास गाठे दाखवू इच्छितो. एका एका सिरिंगला 4 12 ते 13 गाठे असून 15 गाठ्यापर्यंतची सिरिंग या चण्याने केलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे हे चण्याचं पीक अनिल भाऊ उमरे यांचं आलेलं आहे. मित्रांनो, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेण्याचा हा माझा एक उद्देश असते आणि माझं हे शेती करण्याचं टेक्निक मी आपणा शेतकऱ्यापर्यंत त्यांना गायडन्स करत असतो. मित्रांनो, ह्या चण्यामध्ये कारण मी माझ्या शेतामध्ये 25 वर्ष चणा लावलेला होता आणि त्या चण्यातून मला खूप काही अनुभव मी शेतकऱ्यांना शेअर करत असतो आणि कमीत कमी ह्या शेतकऱ्यांना 10 ते 12 क्विंटलच्या त्या जवळपास चणा सहज होऊ शकते, यात तीळ मात्र शंका नाही. मी शेतीला पाणी कसं द्यायचं, लागवडीपासून तर काढणीपर्यंत सर्व मार्गदर्शन ह्या शेतकऱ्यांना केलेलं आहे. त्याच्यासाठीच आवर्जून मी यांच्या शेतात प्रत्यक्ष भेट देऊन आणि पूर्ण पाण्याचं नियोजन तर लागवडीपासून अशा प्रकारची पूर्ण नियोजन मी या शेतकऱ्यांना केलेलं आहे.